नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. जर तुम्ही TCS, IBPS किंवा MPSCच्या कुठल्याही पदासाठी जर तयारी करणार असाल तर इंग्रजी तुम्हाला अत्यंत इम्पॉर्टंट महत्त्वाचा विषय आहे, यात काहीच डाऊट नाही. आता या सिलेक्शन देणाऱ्या या विषयामध्ये प्रावीण्य मिळवणं ही तुमच्यासाठी काळाची गरज आहे. आता सेंटेन्सेस जे परीक्षेत येतात ना, तर ते खूप मोठमोठाले लंबे सेंटेन्सेस येतात. मग अशा वेळेस त्या सेंटेन्सेसमध्ये नाऊन कोणतं, प्रोनाऊन कोणतं, ॲडजेक्टिव्ह कोणतं, वर्ब कोणतं, ॲडवर्ब कोणतं, कंजंक्शन, इंटरजेक्शन कोणतं, आर्टिकल कुठलं वापरलं पाहिजे, हे सगळं जे आहे ना तर ते इन्स्टंटली, क्विकली, इझिली, ऑटोमॅटिकली जर रिकॉल झाली ना तर तुमचं सिलेक्शन पक्का आहे. आता या आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी जगावेगळी मेथड देणार आहे. मी खूप मोठं स्टेटमेंट यूज करतोय, जगावेगळी मेथड देतोय की ज्याने तुमचं इंग्रजीचा अभ्यास करण्याची मानसिकता जी आहे ना तर ती एका लेवलची होणार आहे आणि तुम्हाला स्वतःवरती कॉन्फिडन्स येईल की हा माझं जे पद आहे तर ते माझ्या आवाक्यात आहे. चला सुरू करूया. गोल गोल न घुमवता ही पद्धत, ही मेथड काय आहे ते सांगतो. बघा, इंग्रजीमध्ये जसे पाहायला गेलं तर भरपूर टॉपिक आहे, पण एका छोट्याशा पण इम्पॉर्टंट टॉपिकपासून मी सुरुवात करतोय. या व्हिडिओमध्ये तोच घेणार आहोत आपण, पार्ट ऑफ स्पीच. आता पार्ट ऑफ स्पीच जे आहे तर ते 8 आहेत. एक ग्रामर फॅमिली आहे. मी माझ्या पद्धतीने, माझ्या जगावेगळ्या मेथडने मी कसं शिकवतो ते बघा. एक ग्रामरपूर नावाची एक काय आहे, एक गाव आहे. त्या गावामध्ये नवरा बायको आहेत दोघं जण. एक आहे नाऊन आणि दुसरी त्याची बायको जी आहे ती आहे वर्ब. नाऊन आणि वर्ब या दोघांचं लग्न झालेलं आहे. नाऊननी ठरवलेलं आहे की या जगामध्ये जी काही लिव्हिंग थिंग असेल, नॉन लिव्हिंग थिंग असेल, सगळ्यांचं नावकरण मी करणार आहे. बायको म्हटले ठीक आहे, तुम्ही नाव करा, मी माझं माझं काम करणार आहे. म्हणून सेंटेन्सेसमध्ये बघा कुठलाही एक शब्द जो इम्पॉर्टंट असतो ना सगळ्यात जास्त, तो आहे वर्ब. नुसतं एकटं वर्ब जरी आलं तरी सेंटेन्स कंप्लीट होतं. फॉर एक्झाम्पल, कम, गो, एक शब्द आला की पूर्ण वाक्य झालं. म्हणून वाक्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असतो नाऊन नंतर तो वर्ब असतो. आता या दोघांचं लग्न झालं आणि दोघांना एक छोटासा गोंडस मुलगा देखील झाला, त्याचं नाव आहे प्रोनाऊन. आता जिथे वडिलाला जाता येत नाही किंवा वडिलांना असं वाटतं की मीच प्रत्येक वेळेस कार्यक्रमामध्ये जातो, नातेवाईकामध्ये सगळ्यांच्या घरी मीच आहे, सदनकदा मीच आहे, माझी इज्जत ना कमी झालेली आहे, मग मी काय करतो आता की मी जाणार नाही, दादा तू आता काय करायचं, माझ्याऐवजी तू जायचं. जिथे वडिलाला जाता येत नाही तिथं मुलगा जातो. नाऊन ऐवजी वाक्यामध्ये वापरला जाणारा शब्द म्हणजे प्रोनाऊन. जिथे वडिलाला जाता येत नाही तिथं मुलगा जातो, हा झाला प्रोनाऊन. ठीक आहे. नंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये याचे नाऊन, वर्ब, प्रोनाऊन यांचे किती टाइप्स आहेत, एक्झाममध्ये कशा कशा प्रकारचे प्रश्न येतात, सगळं काही आपण डिटेलमध्ये पाहणार आहोत. सध्या फक्त ओळख करून घेऊया. नंतर या फॅमिलीमध्ये दोन मुली आहेत.
नाऊन आणि वर्ब यांचं लग्न झालं, मुलगा आहे एक आणि दोन मुली आहे. पहिली मुलगी जी आहे तिचं नाव आहे ॲडजेक्टिव्ह. आता ही जी ॲडजेक्टिव्ह जी आहे ना, तर ही वडिलांची फार लाडकी आहे. तिला वडिलाविषयी आणि आपल्या भावाविषयी खूप भयंकर अभिमान आहे. ती नेहमी आपल्या वडिलांविषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत असते, भावाविषयी एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देत असते. ती नेहमी म्हणते, माझे वडील कसे ब्रेव आहेत, माझा भाऊ कसा क्लेवर आहे. नामाऐवजी विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. झालं. आता यांची जी दुसरी मुलगी आहे तिचं नाव आहे ॲडव्हर्ब. ॲडजेक्टिव्ह ही वडिलांची लाडकी, ठीक आहे, ती नेहमी नाऊनला काय करते, एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन देते. ॲडव्हर्ब जी आहे ना, तर ती आईची लाडकी आहे. ती नेहमी आईच्या कामात मदत करते. आईचं काम जे आहे, वर्ब काय करतं की काम करतं, काहीतरी कार्य करतं. ती आईच्या कामामध्ये मदत करते. ती नेहमी सांगते की माझी आई कसं काम करते, माझी आई क्विकली, इझिली, ऑटोमॅटिकली, स्मूथली माझी मम्मी काम करते. जे वर्बला नेहमी डिस्क्राईब करणारा जो शब्द असतो तो असतो ॲडवर्ब. ॲडवर्ब जे आहे तर ती नाऊनला देखील डिस्क्राईब करते आणि ॲडजेक्टिव्हला देखील डिस्क्राईब करते. नाऊन जी आहे तर ती थोडीशी मोठी आणि प्रेमळ आहे. ना आता या फॅमिलीमध्ये एक प्रिपो नावाचा एक कुत्रा आहे. कोण? प्रिपो नावाचा कुत्रा आहे. आता प्रिपो याचं काम काय, आपल्या मालकानं म्हणजे नाऊननं, सेंटेन्समध्ये जो नाऊन असेल त्या नाऊननी कोणती गोष्ट कधी कुठे कशी ठेवलेली आहे, इन आहे, ऑन आहे, बिसाइड आहे, ओव्हर आहे, इंटू आहे, कशी आहे, आपल्या मालकानं आणि मालकाच्या पोरानं कशी गोष्ट ठेवलेली आहे याची माहिती देणारा जो शब्द आहे तो आहे प्रिपो. हा प्रिपो नावाचा कुत्रा. प्रिपोजिशनचे किती टाईप्स असतात, काय काय त्याच्यावरती प्रश्न येतात, प्रश्न प्रकार कोणते असतात ते आपण सगळं पाहणार आहोत. कुठे आहे ते सगळं सांगतो मी तुम्हाला. Then या फॅमिलीमध्ये एक मांजर देखील आहे. प्रिपो नावाच्या कुत्र्यानंतर एक मांजर आहे. या मांजरीचं काम काय आहे की ही जी मांजर आहे या फॅमिली मेंबरमध्ये, या फॅमिली मेंबरच्या मध्ये प्रेम राहावं, एकोपा राहावा, मायेचा ओलावा राहावा, म्हणून ही सगळ्यांना एकत्र बांधून ठेवण्याचं काम करते. दोन शब्द, दोन वाक्य यांना जोडणारा जो शब्द असतो त्याला म्हटलं जातं कंजंक्शन. ठीक आहे, अँड बट हे जे आहे तर हे कंजंक्शन आहे. ना आता या फॅमिलीमध्ये एक पोपट पण आहे. ठीक आहे, या फॅमिलीमध्ये एक पोपट पण आहे. 7 मेंबर झाले, noun, verb, pronoun, adjective, preposition, adverb, conjunction आणि शेवटचा जो मेंबर आहे तो आहे इंटरजेक्शन. हा जो पोपट आहे ना, याला खूप काही शब्द येत नाहीत, याला फार कमी शब्द येतात, पण जे येतात ना तर ते फार इमोशनल येतात. या फॅमिली मेंबरनी माझ्याकडं लक्ष द्यावं, मला उचलून घ्यावं, असं घरातलं लहान मूल लहान मूल जे आहे तर ते कसं म्हणजे एकदम लहान पोरासारखं की आदळआपट करतं की नाही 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 मला घ्या, राईट. तर तसं या सगळ्यांचं लक्ष वेधून घेण्यासाठी हा इंटरजेक्शन काम करतो. फॉर एक्झाम्पल, हुर्रे, अरे बापरे, ओ ये, अशा प्रकारचे काही शब्द येतात. खूप इमोशनल आहे, खूप भावनिक आहे. ठीक आहे, तर हा झाला इंटरजेक्शन. आता ही सगळी फॅमिली गेली एक दिवस ट्रिपला आणि ट्रिपला जात असताना रस्त्याना पायी जात होते, तर त्यावेळेस एका मुलाचा रडण्याचा आवाज आला. मग सगळे इकडे तिकडे पाहायला लागले. मग हे जे मिस्टर नाऊन आहे, हे नाऊन काय झालं की एका झाडाजवळ पोहोचले आणि त्यांनी पाहिलं की झाडाजवळ एक छोटंसं मुलं रडतंय. मग त्यांनी काय केलं की त्या मुलाला उचलून घेतलं आणि तो या ग्रामर फॅमिलीचा 9वा पार्ट आहे. तुम्हाला परीक्षेमध्ये म्हणजे तुम्हाला पुस्तकामध्ये आत्तापर्यंत जे शिकवले गेलेले आहे तर ते फक्त 8च पार्ट ऑफ स्पीच आहे. तुमचा 9वा जो पार्ट ऑफ स्पीच आहे, जो नेहमी सेंटेन्समध्ये असतो, तो आहे आर्टिकल ए अँड the. मी मागच्या 13 वर्षापासून मी इंग्रजी व्याकरणाचा अभ्यास केलेला आहे. ओल्ड english grammar मी स्टडी केलेला आहे. ओल्ड इंग्लिशमध्ये हे सेंटेन्सेसचे टाईप्स म्हणजे शब्दांचे जे प्रकार आहेत ना, तर ते 9 आहेत. म्हणजेच आर्टिकल हा देखील जो आहे ना, तर हा एक पार्ट ऑफ स्पीचच आहे. अशा पद्धतीनं हे 9 प्रकार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचा हा जो आर्टिकल आहे ना, हा सापडला कुणाला? सापडला सगळ्या फॅमिलीला, पण हा कुणाला? नाऊनला सगळ्यात अगोदर भेटला होता. आणि हा काय करतो, म्हणजे नाऊननी काय केलं की त्याला खांद्यावर घेतलं आणि नंतर a and the, a and the कोणाला लागतं? फक्त नाऊनलाच लागतं. या नाऊनचे, या दत्तक घेतलेल्या पुत्राचे इतके नखरे आहेत, इतके रूल्स आहेत, इतके एक्सेप्शन्स आहेत की तो पार खांद्यावर बसून डायरेक्ट बापाच्या कानामध्ये एवढंच करायचं बाकी आहे. तुमच्या दुःखाचं कारण जे आहे ना, तर ही फॅमिली आहे. आता ही फॅमिली आपण या आताच्या व्हिडिओमध्ये समजून घेतली. आता तुम्हाला या आपल्या यूट्यूब चॅनलवरती complete English grammar by Amol sir ही एक प्लेलिस्ट आहे. या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही सगळेच्या सगळे जे आहे ते कोर्स फ्रीमध्ये पाहू शकता. यामध्ये टाईप दिलेले आहे प्रत्येक ग्रामर फॅमिलीचे, म्हणजे नाऊनचे किती टाईप आहेत, वर्बचे किती आहेत, सगळ्या फॅमिलीचे किती टाईप आहेत, त्यांचे एक्झाम्पल्स काय काय आहेत, परीक्षेमध्ये कशा प्रकारचे प्रश्न येतात, हे सगळं काही यामध्ये दिलेलं आहे. आणि हा सगळा जो कोर्स आहे फ्री आहे. ही प्लेलिस्ट आपण याच्यामध्ये टाकलेली आहे. चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही जर मत असतील तर तुम्ही नक्कीच नोंदवू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, पुन्हा भेटूया. राम राम.